मोहितेपाटील कुटुंबियांकडून वरवडच्या कोमल घाडगेचे कौतुक. madha तालुक्यातील वरवडे येथील कोमल नवनाथ घाडगे हिने एम पी एस सीमार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेमधून यश प्राप्त करत पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल मोहितेपाटील कुटुंबियांकडून नूतन पोलीस उपनिरीक्षक कोमल घाडगेचा सत्कार करत अभिनंदन केले. akluj येथील शिवरत्न बंगल्यावरती आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, भाजप नेते धैर्यशील मोहिते पाटील, शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी कोमल घाडगेचा सत्कार करत तिचे अभिनंदन केले. याप्रसंगी धैर्यशील मोहिते पाटील यांनी कोमल घाडगेच्या यशाबद्दल छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती भेट देत छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून कोमलने कार्य करावे अशीही सदिच्छा व्यक्त केली. याप्रसंगी कोमल घाडगेचे आई वडील नवनाथ घाडगे, वसू सुरेखा घाडगे, भाजपाचे madha तालुका उपाध्यक्ष सोमनाथ गायकवाड, केळी उत्पादक संघाचे madha तालुका अध्यक्ष केशव गायकवाड, संतोष चोपडे, मोहन जगताप, बंटी गायकवाड, शंकर कासवीत, सो सरस्वती गायकवाड उपस्थित होत्या. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.